घडावा तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. सद्गुरु समर्थ रत्नाकर महाराज, दत्त महाराज, नवनाथ महाराज यांच्या कृपाशक्तीनं जे काय हा मठाचा कारभार विघ्नमुक्तीचा चालू आहे, मी एक निमित्त मात्र आहे. कार्य करणारे माझे गुरु रत्नाकर महाराज, दत्त महाराज आहेत. तर देव काय तुम्हाला बोलत नसतो, फक्त त्यांनी जी काय त्यांचे नियम आहेत त्या नियमाचं तुम्ही जर बांधील राहिला तर तुमचं काम करायची जबाबदारी आपल्यावर लागली. एवढं मोठं त्यांनी अधिकार दिलेला आहे. फक्त महाराजाला काय कळतंय असं समजून तुम्ही जर जेवढं तुम्ही चुकीच्या मार्गाने जाचाल तेवढं परिणाम तुम्हालाच वाईट भोगावा लागणार आहे. तर ह्याच्यासाठी काय तर गुरुच्या सानिध्यात राहून गुरुचं काय तर तुमच्याकडे तत्व पाहिजे आहे. आपण सहज बोलण्यात म्हणतो बघा, कुठं लय काय तत्विक पडलाच काय, म्हणजे तत्व काय का होईना पण आपल्यापाशी तत्व असल्याशिवाय देवाची शक्ती ही बांधील राहत नसती. मग कुठलेही तत्व तुमच्यापाशी असू द्या, भले जे काय आपलं 12 नियम आहेत त्यातलं जरी समजा तुम्ही तत्व पाळली तर देव हा बांधील तुम्हाला राहतो आणि तुमची संकट जी काय आहेत बोलून तुम्हाला जी काय मोकळं होण्यासाठी म्हणून एक मला एक माध्यम केलेलं आहे. आणि तुम्ही जेवढं इथल्या नियमान राहचाल तेवढं तुमचं कार्य कार्य होणं काय लय विशेष नाही, फक्त संकटापुरतंच देवापाशी आणि इतर टायमात सुखाच्या टायमात देवापाशी नसलेलं देवाला आवडत नसतं. सुख दुःख उद्वेग चिंता अथवा आनंद रूप असता नामस्मरणे विन सर्वता राहोच नाही. सुख असू द्या, दुःख असू द्या, काम असू द्या, धंदा असू द्या, तुम्ही गुरुन दिलेल्या नामात जर तुम्ही जर त्याच्यात एकरूप जर असेल तर मग काय होतं, तया मागे पुढे रक्षी नारायण मांडिल्या निर्वाण उडी घाले, बुद्धीचा पालट नाशेल कुमती होईल सदभक्ती येणे पण. तुमची ज्या टायमाला सद्भक्ती होईल त्या टायमाला देव मागा आणि मोहर तुमच्या उभा राहून तुमच्या संकटाला ती मात करणार. तुमचे कार्य असं पैल तीराला म्हणजे समुद्रात जशी एखादी नाव असती त्या नावाडी आपला कोण आहे तर गुरु असतो. तर तुम्ही भ्यायचे काय कारण नाही. त्या संसाररूपी सागरातनं तरून जाण्यासाठी जर गुरु ही शक्ती जर तुमच्या पाठीवर जर खंबीर असेल तर तुम्हाला भ्यायची काहीच कारण नाही.
एवढं मोठं तुम्हाला म्हणजे ह्या गुरुभक्तीचं म्हणजे महत्व आहे. तर पण तुमच्याकडे तत्व पाहिजे आहे, तत्वाशिवाय नाही. कामापुरतं जर म्हणजे गुरुभक्ती जर केली तर सुखात असताना पुन्हा दुःख आल्यानंतर प्रकरण तुमचं चिघळतं आणि पुन्हा देव सहजासहजी तुमची शक्ती धरत नसते. म्हणून तुमचा हा भक्तीचा पारा हा अखंड ठेवा. आपलं जीवन काय तात्पुरतं नाही. आज जरी तुम्ही सुखात असला तर उद्या दुःख असणारच आहे. आपण रस्त्याने जात असताना चढ उतारही लागतोच, पण गुरु पाठीवर जर असेल, गुरुची शक्ती जर तुमच्या पाठीवर जर असेल तर तुम्हाला भ्यायची काहीच कारण नाही. ह्याच्यासाठी निर्व्यसनी राहा, व्यसनी कुठले व्यसन करू नका. आणि गुरुने दिले जी काय दिलेला नामाचा जप आहे, कोणाला नाम जप जर नसेल तर त्यांनी नाम जप घ्या. नामाचा जप सकाळ संध्याकाळ, कुठं तुम्हाला प्रसंग पडेल त्या टायमाला जर तुम्ही आठवला तर त्यातनं ऑटोमॅटिक तुम्ही तरल्या जाताय. तर ही नामरूपी जी काय शक्ती आहे ह्याला तत्व पाहिजे आहे. तुम्ही कसंही वागून चालणार नाही. आता तुम्हाला जी काय जन्मस्थ आपल्याला कुळदैवत असतं, ह्या दत्त महाराजाच्या व्यासपीठावर बसून सांगतोय मी जी काय केलं तीच सांगतोय. तुमची ज्या टायमाला एकनिष्ठता होईल त्या टायमाला तुम्हाला गुरुला आणि तुम्हाला दत्त महाराजाला तारावंच लागेल. तुम्हाला तुमचं ज्या टायमाला द्वैत असतंय, देव सुद्धा तुमच्याकडे द्वैत बुद्धी जर असेल तर ती देव म्हणतात ती बघाल, ती म्हणल ती बघाल, दोन्ही कसं एका पाहुण्याला दोन पाहुणं असतात. एखाद्या गावाला गेलं आणि तिथे त्याचं दोन पाहुणं असलं, एक म्हणते तसं जेवला असेल, ती म्हणते तसं जेवला असेल, ती दोन्ही घरचा पाहुणा जसा उपाशी असतो तसं तुम्ही एकनिष्ठता बघा. आमच्या जी काय रत्नाकर महाराजांनी जी काय सांगितलेली प्रवचनं सर्वसामान्य 1988 ही प्रवचन आहे. त्यांनी सांगितलं होतं तुम्ही जाणून बुजून तुमचं कुळदैवत, आता आम्हाला सुद्धा कुळदैवत आहे, वर्षातून एकदा आम्ही जातो. कुळदैवत फक्त तुम्हाला तुमच्या संकटावर मात करण्याचा मार्ग दावतं. कुळदैवताला सहजासहजी ही आसुरी आता ही संकट वटत नाही, ती मार्ग दावतं. आणि तुम्हाला एकदा मार्ग दावल्यानंतर तुम्ही हालचाल केली तर तुमची ही अशी तल्लक बुद्धी जी काय आहे ती काय सुद्धा कामाची नाही. एकनिष्ठपणा, एकम नित्यम विमलमच्चदम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरु नमामे. तुम्ही एकनिष्ठपणानं जर सद्गुरूला जर शरण गेला तर देवाला ती तारावंच लागतं. तुम्हाला सांगतो, तारल म्हणायचं नाही, त्याचं कार्यच करावं लागतं. त्याच्यासाठी एकनिष्ठता तुमची पाहिजे आहे. आमच्या महाराजांनी सांगितलेलं होतं तुम्ही कुळदैवत सोडून आणि जी काही गुरुनं तुम्हाला आम्हाला काय सांगितलं होतं, दत्त महाराज, नवनाथ महाराज आणि गुरु ह्या तिघाची सेवा करा कुळदैवत धरून. ह्याच्या व्यतिरिक्त आम्हाला काय दिसतच नाही.
आता आपल्याकडे कसं आहे, एक तत्व चार देव कसं ऐकतील म्हणणार. मग ती देव म्हणते ती असेल, ती म्हणेल ती असेल, तुमचं काम कोणच करत नाही. शेवटी तुम्ही त्या ठिकाणी आल्यावरच तुमची कामं मार्गाला लागलेली होती. तसं तुम्ही 33 कोटी देव आहेत, तुम्ही एकनिष्ठ व्हा. एकनिष्ठ ज्या दिवशी तुम्ही होचाल त्या दिवशी ही कार्यच तुमचं होतंय. आता काय काय तुमची प्रकरण चिघळते ती, पण तुम्ही आम्हाला सांगत नाही काय काय. आता कुळदैवत कुठलेही असू द्या, कुळदैवत सोडू नका. बाकीच्या देवाला कसं आहे, तुम्ही वेळ वाया जाते. वेशाभक्ती म्हणून सांगितले रामदास स्वामी. काय रामदास स्वामीनं 7व्या दशकात 9वा समास आहे, त्यात सांगितलेलं आहे वेशाभक्ती करू नका. वेशाभक्ती म्हणजे कशी, तुम्हाला ती जी काय गुरुनं दिलेला जी काय देव आहे ते देव सोडून तुम्ही बाकीवर कुठं मनस्थिती ही करू नका. मग देव तुम्ही काय आसुरी शक्तीला तर थाराच नाही. जिथं काय बोकडं जी काय मांसाहार ज्या देवाला चालते तर ती देवच नव, राक्षस शक्ती म्हणून सांगितलं. मग त्या राक्षस शक्तीपाशी तर तुमचं काय, तुमचं तात्पुरतं एक चाराने दिलेली करतं, बाराने खाऊन तुम्हाला असं दळभद्री करतं. आता आमच्या महाराजांनी तर सांगितलं होतं, जरी समजा एखाद्या मसोबाजी जरी तुम्हाला दर्शन घ्यायची वेळ आली, बघा ऐका, मसोबाजी सुद्धा, मसोबा ही कसं आहे, मसोबापासूनच आपल्याला ही पित्र किंवा इतर ही वाईट शक्त्या घातलेल्या असते. त्या मसोबाच्या विरोधातली ही दत्त नवनाथी शक्ती आहे. तुम्हाला माहित असलं तर सांगतो, मसोबा ही लई जण म्हणते ती माझं कुळदैवत आहे, तुम्ही काय राक्षस कुळातलं नवं, ही मसोबापासूनच केलं जातं. जर मसोबाजी तुम्हाला जर दर्शन घ्यायची वेळ आली तर गुरुदेव दत्त म्हणून दर्शन घ्यायचं. मसोबा बघलेलं सरळ दत्ताचं दर्शन घडत, ही आमच्या रत्नाकर महाराजाच बोलायचं. मग एवढी तुमची एकनिष्ठता झाली पाहिजे आहे. तुमची ज्या टायमाला एकनिष्ठता होईल त्या टायमाला देवानं तुमचं कार्य करावंच लागतं. तुम्हाला सांगतो, तुमचं जर दोघाकडले बी जर दोघाला बी जर मतं देतो म्हणून दोघीकडले बी पैसे घेतल्यावर चौकात ती दोघं दोघीकडे वळतील, तुमची मग त्याची फजिती होती. तसं देवापाशी सुद्धा तुम्ही एकनिष्ठ राहा, गुरुच्या बंधनात राहा, तुमचं काम तुम्हाला घरी सुद्धा देवाला सांगता येते. पण तेवढं तुमच्याकडे तत्व पाहिजे आहे, तत्वाशिवाय नाही. आणि तत्व जर आता एक उदाहरण द्यायचं झालं, एक काशीखंडातलं म्हणजे गरुड पुराणातलं उदाहरण आहे. एक कारभारी होता, ती काय म्हणत होता एका म्हणजे महाराजाला, माझ्या हाताला यशच नाही म्हणला, काय करायचं म्हणला. तर काय नाही म्हणला, मी सांगतोय तेवढं तत्व तुझ्या पाळणं होतंय का बघ. ती म्हणला पाळतो म्हणला. तुमच्या सगळ्या घराबाराने म्हणला, घरातनं उठलं का तुम्ही रानात गेल्यानंतर, ती शेती होती, रानात गेल्यानंतर काय बी दिसू दे म्हणला, तिथं जर एखादी वस्तू पडलेली असली तर ती सगळ्यांनी घरी आणायची म्हणलं. घरी आणायची म्हटल्यानंतर मग रोज काय तर ती म्हणजे दिसलेलं ती माणूस नवीन आणायचं, आपली घरा रानातली पिकं नव्हं किंवा हत्यारं नव्हं, इतर काय जी पडलेलं आहे ती काय टायमाला काय बी असं सापडायचं तर ते आणायचं. मग एका लेडीजने काय आणलं, एक मेलेला सापच आणला घरी. आता काय घावल ते आणायचं म्हणल्यावर मेलेला सापच आणला घरी. साप आणल्यानंतर काय झालं, ती टाकला आणून. मग एका राजाच्या राणीचा एका घारानं आंघोळी करताना हार उचलून आणला होता ती नवरत्नाचा. मग त्या घाराला त्या तिला काय वाटलं, तिला खायचं आहे काही. मग हिला ही साप खायचं दिसल्यावर तिने ती हार टाकला आणि साप उचलून गेली. मग त्या जागेला ते म्हणजे त्या महाराजानं सांगितलेलं होतं की तत्वान म्हणजे जी तत्व पाळलं, तिने साप सुद्धा घरी आणला होता. तसं तुमच्याकडं ही ती 12 नियम आहेत का नाही, ह्या 12 नियमात तुम्ही राहण्याचा प्रयत्न करा. बघा, तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला तर संकट येणारच नाही, आलं तरी सुद्धा ते सरून जाईल. फक्त कसं आहे, तुम्ही ठराविक तर त्यातलं जी काय मेन मेन जी काय आहे ते काय तुम्ही कसं आहे लगेच साईड घेता, साईड घेऊ नका. आता आता काय काय लोक वर्षाला एकदा दोनदा असं का नाही मोठं मोठं कार्यक्रम करते ती, असं आसुरी म्हणजे बोकडं कापून. मग त्यात तुम्हाला काय सापडतंय? काय नाही सापडत. तुम्ही नवनाथाचं एक पारायण करून वर्षाला, बरं का, संकटवाल्या माणसाला 3 पारायण करून आम्ही एक करायला सांगतो वर्षाला. तुम्ही ज्या टायमाला 3 संपतेली तेव्हा एक पारायण तुम्ही कमीत कमी एक 50 ते 100 200 माणसं जीव घाला आणि एक 2 तास फक्त का नाही ह्या टाळाचा आवाज तुमच्या घरी होऊ द्या. तुमची ती बात नाही त्या परिसरात विघ्न कुठली म्हणजे सहजासहजी म्हणजे ही होणार आहे. तुमच्या घरात विषय सोडा. तुम्ही काय करचाल ह्याच्यापेक्षा काय करचाल, तुम्ही तिकडे एक तर 5 बोकडं कापून सगळ्या गावाला जीव घालचाल. तसलं करू नका, करू नका, करू नका, लक्षात ठेवा. आता तुम्हाला लय बंधन वाटतंय बरं का, काय काय आता या मांसाहारच्या पायात विघ्नात खुजाले ती माणसं मराली तर सोडायला तयार नाही. असं कसं आहे, एकनिष्ठपणा राहावा. आज ह्या गोष्टीवर जोर जास्त का द्यायला लागलो मी, तर कसा ह्या तत्वाशिवाय पर्यायच नाही तुम्हाला. नवनाथाचं कमीत कमी एक 50 वर माणूस जेवायला असावा, म्हणजे गर्दी बघून देव कुठल्या तर रूपाने येत. आता ठराविक तुम्ही 4 माणसं म्हणल्यावर देवाला दडायला जागाच नाही ना. चोर कसा असतो माहिती आहे का, गर्दी बघूनच चोर कसं उचलतो का नाही. एक 2-3 माणसं आहेत त्यात चोर येतो का लगेच बघल ना माणूस. तसं देव सुद्धा चोराच्या रूपाने तुमच्या घरात येऊन जेवून जातो. त्याच्यासाठी थोडी गर्दी असावी, एक 50 वर माणूस असू द्या किंवा 200 पर्यंत असू द्या. आणि शाकाहारीला काही एवढा खर्च येत नाही, मांसाहाराला लई येतो.
त्या मांसाहारच्या त्या बोकडा कातड्या सुद्धा खर्च आपल्याला येत नाही, पण ती आनंदाने करतं. तसं करू नका तुम्ही. तुम्ही आज शुद्ध म्हणजे या गुरुभक्तीत आणि दत्ताचं तुम्ही एक सभासद झालेलं आहे. तुम्ही ह्यात जावा, तुमचं उतू येईल प्रपंच सुद्धा, तुम्हाला काही कमी पडणार नाही. मी आता आज आवर्जून सांगतोय आणि तुम्ही तुमची पळवाट काढू नका, नियमान राहावा, सगळं सगळं तुमचं आनंदी आनंद होईल. मला जी काही माझ्या रत्नाकर महाराजांनी दिलं ती स्वतःसाठी मी नाही, मी जनतेचा कल्याण कसं व्हावं अशी शक्ती देवाने दिलेली आहे. आपण कमीत कमी स्वतःसाठी तर तुम्ही करा, जनतेचं राहू द्या. जनतेची ज्या टायमाला तुम्हाला सेवा करायची आहे त्या टायमाला देव तुमच्या परीक्षा घेतले, मग त्या परीक्षेत तुम्ही नापास होत असता. मग काय म्हणतो माणूस, आयला आपण करतो ही स्वतःसाठी करायचं, जगाला का करायचं आपल्याला? जनाच्या कल्याणा मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे. जो माणूस जनतेच्या सेवेसाठी जर देवाची प्रसन्नता मिळवतो त्याला देवाचं त्याला करावंच लागतं. आपण काय करतो, स्वतःसाठी करतो. जनतेच्या कल्याणासाठी ज्या टायमाला तुम्ही देवाची आळवणी करता त्या टायमाला तुम्ही देवच होत असता. देव पाहावया गेलो देवची होऊन बैसल. अशा पद्धतीचा हा आमच्या रत्नाकर महाराजाचा बोध आज त्यांचं अजूनपर्यंत कानात घुमतंय. आणि त्यांचं ती तत्व आम्ही त्यांनी सांगितलं एक पट, आम्ही पाळतोय 10 पट. आता आपल्या पिकाला समजा एका खुरपानाही गरज आहे, आपण 4 खुरपान केली तर ते पीक चांगलं येते ना. आमच्या रत्नाकर महाराजांनी जी काही नियम सांगितलं त्याच्या 10 पटी नियम माझं कडक आहे. आणि तसे स्टोरेज बी आहे, तसे माझे भक्तांचं असं नुसती बटन लाईट्स दाबल्यासारखं म्हणजे कामं होते. ज्ञानेश्वर महाराजांनी कशी भिंत चालवली तशी आमच्या भिंती प्रत्येकाला माहित आहे काय काय चमत्कार आहे तिथलं. तर थोडक्यात टाइमात सुद्धा तुमची कामं होती ती. तुम्ही किती फिरा तीर्थ, ही गुरुभक्ती आहे. गुरुभक्ती जिथं चालते त्या ठिकाणी देवाचं अधिष्ठान असतं. देव इथं भक्तीनं बांधलेला असतो, म्हणून एवढी कामं होत असते. आता प्रत्येकाला जर अनुभव जर घेतलं तर आपलं मोठं मोठं ग्रंथ होतील. तर अशा पद्धतीने ह्या आपल्या ह्या मठाचा जास्तीत जास्त तुम्ही प्रचार करा. स्वतःला जे काय अनुभव आले ती लोकांना सांगा. आणि ह्याचा तुम्ही ज्या टायमाला देवाची स्तुती करचाल त्या टायमाला देवाला ती जास्त आवडतं. ज्याला गुरुजी स्तुती करता येते तो त्याला देवाला जास्त आवडतं. ही दत्त महाराजांनी सांगितले 14व्या अध्यायात, सायंदेवाचा जी काही अध्याय आहे त्यात सांगितलेलं आहे, तू जी काही गुरुजी स्तुती करतो ती मला जास्त आवडते म्हणून सांगितलेलं आहे दत्त महाराजांनी स्वतः. तर स्तुती करायची. आपल्याला कसं आहे माहित आहे का, तोंडावर एक बोलायचं आणि मागं टवाळी करायचं, सगळं कळत असतं. देवाचा कोप तयार होतो. तुम्ही मागं जर काय बोलत असला किंवा टवाळी जर असली देवाविषयी तर देवाचा कोप असतो. देवाचा कोप सहजासहजी कमी होत नसतो, त्याला ब्रह्मकोप म्हणते.
तसलं काय करू नका तुम्ही. जी काय असेल ती तुमची संकट तोंडावर सांगा, जी काय असेल ती आलेली परिस्थिती घ्या. जरी समजा आज तुमचं काम होईना तर उद्या का होईना, पण तुमचं झाल्याशिवाय राहणार नाही, त्याला आपण जबाबदार आहे. आणि सगळी कामं तुमची भक्तांची होतील. आणि सगळ्या देवाला उगं काय कसं आहे माहिती आहे का, आता आमच्या गळ्यात माळ आहे. महाराजांनी मला 4 वाऱ्या फक्त सांगितले, गळ्यात माळ असून आता आमच्या एकादशी 2च असते त्या, आमचं उपास 4 5 गुरुवार आणि पौर्णिमा आहे, म्हणजे त्याच्या कितीतर पटीने आहे. आणि ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे ह्या 3 मुंडक्या जी तोंड आहे ती ह्यात विष्णूच म्हणजे पांडुरंगाचं आहेच ना त्यात. आपण त्याच्यापेक्षा वरट्याक शक्ती ही करतो. मला जे गुरुन दिलेलं आहे त्याच्यावर मी माझा ठाम आहे. तुम्ही सुद्धा जी काय माझा शब्द गेलेला आहे त्याच्यावर ठाम राहावा. देवाचं तुम्हाला दृष्टांत झाल्याशिवाय राहणार नाही. मला जे घडले तीच मी सांगतोय. तत्वानं राहावा, तुमची बुद्धी स्वच्छ ठेवा. जरी त्रास झाला तर सहनशीलता घ्या, कोणाला तंडू नका, भांडू नका, सगळं आनंदी आनंद सगळा होईल. पुंडलिकावतार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजाधिराजनाथ माधवानंद राजाधिराजनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. चिंतन गुरुदेव दत्त गुरुदेव.